आदरणीय माननीय परमपूज्य श्री दिलीप होळीकर सर यांच्या प्रतिष्ठानाचा ही जे पुढची वाटचाल सुरू आहे, मागच्या 12 वर्षापासून रामभाऊनी जो संकल्प घेतला आणि आपल्या सर्वांच्या सहकार्यानं तो पूर्णत्वास पुढं पुढं आपण चालतोय. आणि मला जे मागच्या कालावधीमध्ये सचिव म्हणून पदवी मला जे पद देण्यात आलं होतं, मी खरोखरच दिलगिरी व्यक्त करतो की मला तेवढा सचिव म्हणून मला पाहिजे तेवढा वेळ प्रतिष्ठानसाठी देता आला नाही. तरी पण आपल्या प्रतिष्ठानातील सर्व मंडळींनी जी ती माझी उणीव कधीच मला जाणवू दिली नाही. सगळ्यांनी तो एक हिरिरीनं प्रत्येक कार्यक्रमात असो नसो, तुमचा म्हणजे मी असेल किंवा नसेल तरी पण प्रत्येकाने तो माझ्या वरचा भार किंवा माझं जे कार्य होतं ते सुद्धा आपण सर्वांनी करून ही आपली वाटचाल पुढं चालू ठेवला. आणि आता नवीन कार्यकारिणीमध्ये मला उपाध्यक्ष पदाची जबाबदारी देण्यात आलेली आहे. ती मी पुरेपूरपणे म्हणजे त्या माझ्या पदासाठी मला माझ्यावर जी दिलेली जिम्मेदारी आहे ती पूर्ण करण्याचा मी पुरेपूर प्रयत्न करेन. रामभाऊ आपले ज्येष्ठ मार्गदर्शक, नवनिर्वाचित अध्यक्ष प्रकाशभाऊ साखरे, आमचे सचिव होनराव सर आणि कोषाध्यक्ष प्लस तुकाराम बिरादार सर, सहसचिव कांबळे सर, स्वामी सर आणि आपण सर्वजण कार्यकारी मंडळ की आपला जो हा संकल्प आहे, प्रतिष्ठानचा संकल्प, तो असाच टप्प्याटप्प्यानं आपण पुढे नेऊ.
सहसचिव
आणि मी रामभाऊशी पण बोललोय की संकल्प हा म्हणजे होळीकर सर हे आपल्यासाठी फक्त मुख्याध्यापक, शिक्षक एवढंच नसून आमच्यासाठीचं खरोखर हे खूप मोठं विद्यापीठ ज्याला आपण म्हणू की विद्यार्थ्याला विद्यापीठामध्ये तसं पाहायला गेलं तर सुरुवात कशी करायची, कॉलेजचं एज्युकेशन कसं घ्यायचं, प्रोफेशनलमध्ये कसं यायचं, प्रॅक्टिस कशी करायची, संसार कसा करायचा, समाजाचं देणं कसं परत द्यायचं आणि हे सगळं करत असताना तो आपला मीपणा कुठं ठेवायचा, हा जो एक एकत्रित संकल्प नुसता संकल्पच नाही, त्या संकल्पाची परिपूर्ण सिद्धी कशी करायची याचा एक परिपाठ सरांनी आम्हाला सगळ्या पहिल्या टप्प्यापासून घालून दिला. त्याबद्दल खरोखरच आमचं खूप मोठं भाग्यवान आहोत की आम्ही त्या काळात 1990ला श्यामलाला होतो, 87-88ला सरांच्या कार्यकालामध्ये होतो. सर जेव्हा अगदी फ्री होते त्यावेळेस त्यांच्यासोबत अगदी मनात पडलेल्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आणि त्यांच्यासोबतचं एक साध्या तत्वज्ञान, मी माऊलीचं तत्वज्ञान सरांसोबत मला जे उमगलं कळलं किंवा राजयोगाचा अभ्यास मला जो कळला तुम्ही सांगायचं, त्याच्यावर चर्चा करायचे सर. त्यातल्या त्यात सगळ्यात मोठा म्हणजे पुनर्जन्माबद्दलच्या ज्या गोष्टी आहेत, आजचं सायन्स काय म्हणतंय आणि वेद, उपनिषद आणि आपली भारतीय संस्कृती किंवा भारतीय परंपरा काय सांगते त्याच्याबद्दलचा उलगडा. आणि आज हार्वर्ड युनिव्हर्सिटीमध्ये लाईफ अगेन लाईफ किंवा हे जे पुनर्जन्मावरचा जो अभ्यासाचे जे पहिले 3-4 प्रिन्सिपल्स, त्यावेळेस पहिला टप्पा, पहिलं रिसर्च जेव्हा पब्लिश झालं होतं त्यावेळेस सर आणि मी बोलून म्हणजे मला सरांसोबत त्या ह्या गोष्टीचा उलगडा करता आला. तो रिसर्च प्रोजेक्ट आज शेवटच्या टप्प्यात आहे. आणि ते जी गोष्ट सरांनी मला, आम्ही उदगीरवरून हैदराबाद चेकअपसाठी जात होतो, सरांचं एकच म्हणणं होतं, अरे कशाला घेऊन जातोस, फक्त तो तुझा अट्टास आहे म्हणून मी येतोय. हे बघ, मी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याच्या आधारे काही दिवसानंतर माझा जन्म अशा एका कुटुंबात होणार आहे की जिथं म्हणजे प्रिन्स म्हणून मी किंवा एखाद्या सुसंस्कृत सुसूचित, आणि तू ते माझे दिवस म्हणजे माझं ऑपरेशन करशील, रेडिएशन देशील, केमोथेरपी देशील आणि तेवढे दिवस मला तिथं घर घर खरं ते बेडवर पडावं लागेल. पण तो तेवढा जो काल आहे मला तिकडची जी अलॉटमेंट होणार आहे ती तेवढी डिले होईल. म्हणजे आज जे लेटेस्ट रिसर्च जगातल्या त्या बेस्ट युनिव्हर्सिटीचं वाचल्याच्या नंतर किंवा त्याचे रिझल्ट बघत असताना सरांची परत परत आठवण येते. तर ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण
भावूक झाले फार.
आपल्या उदगीरमध्ये फक्त होळीकर विद्यापीठ, ज्याला स्किल युनिव्हर्सिटी म्हणू किंवा व्हॅल्यू बेस्ड युनिव्हर्सिटी म्हणू, ह्या संकल्पांना आपण एक एक पाऊल पुढे जाऊ. हा खरोखरच पुढचा टप्पा आहे. आज आपण एखादी मीटिंग बोलवण्यासाठी किंवा एखादं कार्य करण्यासाठी पण आपण सगळे अवेलेबल नसतो, तरी पण जे बीज 100% प्युअर अँड ज्या बीजाला पूर्णपणे त्या विद्यापीठाची एक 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 पाऊल पूर्ण करून कंप्लीट होऊन परत गेलेलं आहे, ते परत प्रफुल्लित करण्याची संधी आपल्या सर्वांकडे आहे. आपण सगळ्यांनी अशाच प्रकारे एक हिमतीची साथ दिला तर तो आपला टप्पा दिलिहोळीकर विद्यापीठसुद्धा आपण कुठल्या ना कुठल्या या पुढच्या जनरेशनला देऊ शकू, जिथं की आज ज्याची गरज आहे, बेस्ट शिक्षकाची गरज आहे, बेस्ट डॉक्टरची गरज आहे, बेस्ट झाडू मारणाऱ्याची गरज आहे, बेस्ट शेतकऱ्याची गरज आहे. शिक्षणातलं काम बघतोय आपण, वैद्यकीय क्षेत्रातलं काम बघतोय आणि मराठवाडा हा जो भाग आहे कमी पावसाचा आणि इथली शेती बघतोय, त्यामध्ये पण आज जगामध्ये एवढे सारे प्रयोग झालेले आहेत जे आपल्या समोर आहेत. आपल्याला ते फक्त इम्प्लिमेंट करण्याची गरज आहे. शिक्षण, आरोग्य आणि आपली शेती हे जर आपण ह्याच्यातल्या बऱ्याचशा गोष्टीचे कामं आणि ह्याचा मॅनपॉवर, ह्याला लागणारी गोष्ट, ह्याला लागणारे लीडर्स आपण ह्या प्रतिष्ठानच्या माध्यमातून पुढं देण्यासाठीचा एक विचार, तो संकल्प आणि ती साधना आपण पुढं नेऊन हे आपलं स्वप्न, एक आपला संकल्प, या संकल्पावर आधारित एक एक पाऊल पुढं जाण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद. मी थोडं इमोशनल झालो आणि माझ्याकडून काही असं कळत न कळत काही वाक्य गेले असतील, त्याबद्दल क्षमा.
डॉक्टर सर फार भावपूर्ण.